मंडळी, एका कढईमध्ये दोन कप पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाणी आहे ते गरम करून घ्यायचं चांगलं. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्या आणि पाण्याला उकळी आणून घ्यायची. त्यामध्ये एक चमचा ओवा घाला. त्यानंतर कश्मीरी पावडर आहे ती एक चमचा टाकून घ्यायची आहे. पाव चमचा इतकी हळद घालायची आहे. त्यानंतर दोन चमचे पांढरे तीळ टाकून घ्यायचे आणि अगदी किंचित असा यामध्ये हिंग घालून घ्यायचा. त्यानंतर व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. या ठिकाणी तुम्ही दोन चमचे तेलाचं मोहनसुद्धा ह्यामध्ये म्हणजे तेल टाकू शकता ह्या पाण्यामध्ये. त्यानंतर दोन कप इतकी भाजणी घेतलेली आहे, तर चकलीची भाजणी. तर ही पीठ आहे ते दाबून असा कप भरून घ्यायचा आणि ह्यामध्ये व्यव पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. तर चकली भाजणीचे जे व्हिडिओ आहे ते ऑलरेडी मी चॅनलवरती अपलोड केलेले आहे, तुम्ही नक्की तिथे जाऊन पाहू शकता. तर छान असं मिक्स करून घेतल्यानंतर झाकून ठेवायचं एक सहा ते सात मिनटासाठी. मी यानंतर दोन चमचे तेल टाकलेलं आहे, पाण्यामध्ये टाकलं नव्हतं कारण मळताना हाताला पीठ आहे ते चिकटणार नाही यासाठी. तर एका परातीमध्ये हे पीठ आहे ते व्यवस्थित मिक्स करून काढून घ्यायचं आहे आणि कोमट आहे ना तोपर्यंतच हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. त्यामुळं काय होतं, गरम गरम असल्यामुळं ते व्यवस्थित असं मळलं जातं. यामधील जे गा म्हणजे गुठळ्या वगैरे राहिलेल्या असतील ना त्या पूर्णपणे अशा फुटल्या जातात. तर एकदम ह्यामधील गरम हवा आहे ते पूर्ण निघून गेलेले पाहू शकता. हाताला सोसल इतपत हे पीठ कोमट आहे. तर व्यवस्थित असं हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. या ठिकाणी एक लक्षात घ्या, जे आपण उकड काढलेले आहे ना ते तेवढं पाणी गरजेचं होतं. आता ह्या ठिकाणी एक थेंबसुद्धा पाण्याचा घ्यायचा नाही, असंच हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पाहू शकताय तुम्ही, थंड पाण्याचा तर अजिबात वापर करायचा नाही. तर हे पीठ आहे ते छान असं मळून घेतलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी अर्धा ह्यामधील गोळा काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर एकदा थोडंसं मळून घेतलेलं आहे पीठ, पाहू शकताय तुम्ही या पद्धतीनं, आणि लांबट आकार करून घेतलेला आहे. या ठिकाणी चकलीचा साचा घेतला, त्याला आतून तेल लावून घेतले आणि यामधील बसल ना तेवढं हे पीठ आहे ते बसवून व्यवस्थित दाबून हा चकलीचा साचा आहे तो व्यवस्थित भरून घ्यायचा आहे या पद्धतीनं. त्यानंतर चकलीचा साचा बंद करून घ्या आणि व्यवस्थित अशा ह्यामध्ये चकल्या ताटामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही छोटे छोटे प्लेट असतात ना त्याच्यावरती सुद्धा घातल्या ना चकल्या तरी सुद्धा खूप छान येतात, परंतु मी ह्या ताटामध्येच मी बनवणार आहे चकल्या. तर अगदी गोल गरगरीत अशी आपली चकली तयार होते, कुठंसुद्धा ही चकली तुटत नाही. महत्त्वाचं म्हणजे चकलीची भाजणीसुद्धा अप्रतिम अशी झालेली आहे. तर ह्या चकल्या ते छान अशा खुसखुशीत तयार होतात, ह्या भाजणीच्या चकल्या आहेत. तर छान अशा आपण ह्या चकल्या बनवून घेतलेल्या आहेत, पाहू शकताय. तेल आहे ते अगदी कडकडीत गरम करायचं नाही आहे, तेल मिडियम गरम असायला हवं. तर म्हणजे सुरुवातीला छान गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस आहे तो मिडियम करायचा. आता ह्या चकल्या आहेत ते जेवढ्या ह्यामध्ये पॅनमध्ये बसतात तेवढ्या सोडून घ्या. मी इथं तीनच टाकून घेतलेले आहेत आणि सुरुवातीला अजिबात पलटी करायची घाई करायची नाही. थोडंसं वरचं बुडबुडं कमी झालं तेलाचं का मग ही चकली आहे ती सेट होते, मग नंतर पलटी करून घ्यायचं.
तर व्यवस्थित आलटून पलटून व्यवस्थित चकली आपली फ्राय झाली. पाहू शकता चकली फ्राय झालेली कशी ओळखायची, तर तेलाचे वरचे बुडबुडे पूर्णपणे बंद होतात आणि चकली आहे ते फ्राय होऊन अशी वरती येते, त्यावेळेस ही चकली काढून घ्यायची. पाहू शकताय तुम्ही. तर अशा पद्धत वापरल्यामुळं खूप छान चकल्या होतात. तर पाहू शकताय कुरकुरीत अशी ही चकली तयार झालेली आहे. नक्की तुम्ही ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.